श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
जालना जिल्ह्यात सीआयआयकडून 4.5 लाख क्विंटल कापूस खरेदी, विभागीय पोलीस क्रीडा स्पर्धेचा उत्साहात समारोप आणि जिल्ह्यात रस्ते सुरक्षा अभियानाला सुरुवात, जनजागृतीवर भर.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
भारतीय कापूस निगम अर्थात सीसीआयकडून जालना जिल्ह्यात 8 केंद्रांवर कापूस खरेदी सुरू आहे. सीसीआय केंद्रावर कापसाला ओलावा तपासून कमाल 7,400 ते 7,200 रुपयांपर्यंत दर दिला जात आहे. जिल्ह्यातल्या 8ही केंद्रांवर मिळून आजपर्यंत 4,59,000 क्विंटल कापसाची खरेदी करण्यात आली. दरम्यान खाजगी व्यापारी 7,100 ते 7,200 रुपये दराने कापूस खरेदी करत आहेत. सीसीआय आणि खाजगी व्यापाऱ्यांच्या दरात फारसा फरक नसल्यानं शेतकरी खाजगी व्यापाऱ्यांना थेट कापूस विक्री करण्यास प्राधान्य देत असल्याचं चित्र जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. जालना महानगरपालिकेच्या सामनगाव इथल्या घनकचरा प्रक्रिया केंद्रात ओला, सुका, प्लास्टिक आणि इतर कचऱ्याचं स्क्रीनिंग मशीनच्या माध्यमातून विलगीकरण करण्यास सुरुवात झाली आहे. विलगीकरण मशीनद्वारे कचऱ्यामधले दगड, माती, प्लास्टिक, नारळ आणि इतर कचऱ्याचे विलगीकरण होऊन कचरा चाळणीद्वारे वेगवेगळ्या ठिकाणी साठवला जात असून अंतिम प्रक्रियेद्वारे या कचऱ्याचं कंपोस्ट खतामध्ये रूपांतर करण्यात येत आहे. त्यामुळे जालना शहरातल्या नागरिकांसह व्यापाऱ्यांनी आपल्याकडील कचरा विलगीकरण करूनच घंटागाडीत टाकावा असं आवाहन महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी केलं आहे. जालना जिल्ह्यात 19 ते 24 डिसेंबर या कालावधीत सुशासन सप्ताह साजरा करण्यात आला. यामध्ये केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध लोकाभिमुख योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रशासन गाव की ओर या उपक्रमाअंतर्गत विविध विभागांनी प्राप्त तक्रारींचा मोठ्या प्रमाणात निपटारा केला. तसंच तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगरपालिका प्रशासनानं समन्वय ठेवून शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवली. परभणी इथल्या अप्रिय घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी संघटनांच्या वतीनं जालना बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या बंदला जालना शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यानिमित्त शहरातून काढण्यात आलेल्या रॅलीत आमदार अर्जुन खोतकर यांच्यासह आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि परभणी इथल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणात न्याय मिळावा यासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं अंबड चौफुली ते छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापर्यंत काढण्यात आलेल्या महाजन आक्रोश मोर्चात सकल मराठा समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जालना इथल्या पोलीस कवायत मैदानावर छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेमध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव पोलीस दलातल्या विविध संघांनी football, hockey, volleyball, kho kho, basketball या सांघिक खेळांसह जलतरण, कुस्ती, जुदो, बॉक्सिंग आदी वैयक्तिक खेळांमध्ये सहभाग घेतला. या स्पर्धेचं यजमानपद यावर्षी जालना पोलीस दलाकडे होतं. छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस दलानं या स्पर्धेचं सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धेचा समारोप झाला. यावेळी विविध क्रीडा प्रकारात विजेत्या संघांना पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दैनंदिन कामं करताना वैयक्तिक फिटनेससह ताणतणाव व्यवस्थापनालाही प्राधान्य द्यावं असं आवाहन मिश्र यांनी यावेळी केलं. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार, जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यावेळी उपस्थित होते.
जिल्ह्यात रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ आणि पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात या अभियानाला सुरुवात करण्यात आली. रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत जिल्ह्यात उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, पोलीस, शिक्षण आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सहकार्यानं विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. यात प्रामुख्याने रस्ता सुरक्षाविषयक जनजागृती करणं, शाळा महाविद्यालयात रस्ता सुरक्षाविषयक व्याख्यान आयोजित करणं, रस्त्यावरील बैलगाडी, ट्रॅक्टर आणि ट्रॉली वाहनांना रिफ्लेक्टर लावणं, वाहन चालकांची आरोग्य तपासणी, मोटार ड्रायव्हिंग स्कूल कार्यशाळा आयोजित करणं तसंच जिल्ह्यातील रस्ते अपघातास कारणीभूत बाबींची तपासणी करणं आदी उपक्रमांचा समावेश आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागांतर्गत जालना इथं जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शन उत्साहात पार पडलं. या प्रदर्शनाचं उद्घाटन उद्योजक जितेंद्र राठी यांच्या हस्ते झालं. जिल्ह्यातल्या 8 शासकीय तर एका अशासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेनं आपला सहभाग नोंदवून 59 प्रकल्प प्रदर्शनासाठी आणले होते. विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला मोठ्या संख्येनं भेट दिली. जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालयाच्या वतीनं जालना शहरातल्या पोलीस मैदानावर 3 दिवसीय चाचा नेहरू बाल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात विविध मैदानी खेळांसह चित्रकला, निबंध, बुद्धिबळ, वक्तृत्व, सांस्कृतिक स्पर्धा घेण्यात आल्या. महोत्सवात सहभागी विजेत्या बालकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. जिल्ह्यात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. मराठी पत्रकार दिन अर्थात दर्पण दिनानिमित्त जिल्ह्यातल्या पत्रकार संघटनांच्या वतीनं पत्रकारांसाठी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.